Ajit Pawar आंनी बीडमध्ये रिव्हॉल्व्हर परवान्यावर का घातली बंदी? गुन्हेगारी संपणार की नवीन वाद सुरू होणार? काय संबंध आहे या निर्णयाचा आणि संतोष देशमुख हत्याचा? आणि ह्या निर्णयाने बीडमध्ये कसं काय बदल घडून येणार, जाणूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री Ajit Pawar यांनी रिव्हॉल्व्हर परवान्याबाबत एक महत्त्वाचं विधान केलं आहे, ज्यामुळे राज्यभरात चर्चा सुरू झाली आहे. बीड जिल्ह्यामधील वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी त्यांनी कठोर पावलं उचलण्याचा इशारा दिला आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं, ज्यांना रिव्हॉल्व्हरचा वापर फक्त देखाऊपणा आणि सोशल मीडियावर रील्स बनवण्यासाठी करायचा आहे त्यांचे परवाने रद्द केले जातील. रिव्हॉल्व्हर हे फक्त संरक्षणासाठी आहे, गैरवापर सहन केला जाणार नाही. तर यात बीडचा काय संबंध? बीड जिल्हा गेल्या काही महिन्यांपासून गुन्हेगारीच्या घटनांमुळे चर्चेत आहे. मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या खुनाच्या प्रकरणाने तर संपूर्ण राज्याचं लक्ष वेधलं गेलं होतं. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही कार्यकर्त्यांचा सहभाग असल्याचा आरोप झाला आणि त्यानंतर Ajit Pawar यांनी बीडमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हाती घेतला. त्यांनी बीडमध्ये येऊन पक्ष कार्यकर्त्यांना आणि अधिकाऱ्यांना कडक सूचना दिल्या. बीडचं नाव खराब होऊ देणार नाही, हाणामारी किंवा दहशत पसरवण्यासाठी करतात त्यांच्यावर कडक कारवाई होईल असं ते म्हणाले. रिव्हॉल्व्हर परवाने रद्द करण्याचा निर्णय हा याच पार्श्वभूमीवर घेतला गेला आहे. त्यांनी पोलिसांना सांगितलं की बीडमध्ये नऊशे रिव्हॉल्व्हर परवान्यांचा पुनरावलोकन करा. आतापर्यंत तीनशे चाळीस परवाने रद्द झाले आहेत आणि ज्यांना खरोखर सुरक्षेसाठी गरज आहे त्यांनाच परवाना मिळेल. आधी परवाने वाटपात गडबड झाली, आता ही सुधारणार असं अजित पवारांनी ठणकावून सांगितलं. महाराष्ट्रात रिव्हॉल्व्हर किंवा शस्त्र परवाना मिळणं हे काही नवीन गोष्ट नाही. ब्रिटिश काळापासून ही प्रथा सुरू आहे. तेव्हा जमीनदार, व्यापारी, प्रभावशाली लोकांना संरक्षणासाठी शस्त्र परवाने दिले जायचे. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे एक्कावन्नमध्ये आर्म्स ॲक्ट आला आणि शस्त्र परवाने देण्याची प्रक्रिया कठोर झाली. महाराष्ट्रात आजही शस्त्र परवाना मिळवण्यासाठी पोलिसांची चौकशी, कारण आणि गरज यांचा विचार केला जातो. पण गेल्या काही वर्षात विशेषतः ग्रामीण भागात रिव्हॉल्व्हरवरचा वापर देखावपणासाठी आणि दहशत पसरवण्यासाठी होऊ लागला आहे. बीडसारख्या जिल्ह्यात तर काही लोक रिव्हॉल्व्हर घेऊन फिरताना आणि हवेत गोळ्या झाडताना दिसले. सोशल मीडियावर असे व्हिडिओ व्हायरल झाल्याने हा प्रश्न गंभीर बनला. अजित पवारांचा हा निर्णय याचा गैरवापराला आळा घालण्यासाठी आहे, परंतु यावर आपल्याला काही प्रश्न नक्कीच येतात. रिव्हॉल्व्हर परवाने रद्द करणं हा गुन्हेगारी कमी करण्याचा योग्य मार्ग आहे का? बीडमध्ये कायदा सुव्यवस्था सुधारण्यासाठी आणखी काय करता येईल? अजित पवारांचा हा निर्णय बीडसाठी एक नवीन सुरुवात ठरेल का?
की हा फक्त तात्पुरता उपाय आहे? तुमचे मत आम्हाला नक्कीच कळवा. बीडच्या भविष्यासाठी आणि सुरक्षतेसाठी हे पाऊल कितपत यशस्वी होईल हे येणारा काळच ठरवेल. पण एक गोष्ट नक्की, अजित पवारांनी ह्या मुद्द्यावर ठाम भूमिका घेतली आणि त्याची अंमलबजावणीही सुरू झाली आहे. यावर तुमचे मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओकरिता सबस्क्राईब करा Bol M H ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला.